रामकृष्ण हरी. हे बघा, अनंत संकटावर मात करून warkari wari कशी करतो. आज पाऊस आल्यामुळे वारकऱ्यांनी रावट्या काळ्या रानात असल्यामुळे सुंदर अशी व्यवस्था केली. लाखो रुपये खर्च करून आपल्याला एसी बसवावा लागतो, पंची गादी आणावी लागते, तरी रात्री गोळ्या घेऊन झोपावं लागतं. पण वारीमध्ये आल्यानंतर अशी पानं टाकून व्यवस्था करून warkari सहजरित्या झोपतात. काही वारकऱ्यांना भोजन करण्यासाठी सुद्धा जाग येत नाही आणि सकाळी तीन वाजल्यापासून आमची warkari मंडळी चालत राहतात. वारकऱ्याची व्यवस्था पाहिल्यानंतर देवाला सुद्धा वाटत असेल की या rahoti मध्ये आपण एक वेळ झोपलं पाहिजे, कारण अशाच राहोटीमध्ये माझे ज्ञानोबाराया सुद्धा विश्रांती घेतात. त्यामुळे देव सुद्धा नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी, हीच ती rahoti आहे ज्या राहोटीमध्ये ज्ञानोबाराया विश्रांती घेतात आणि देव सुद्धा अपेक्षा करतात या राहोटीमध्ये येण्यासाठी. गोभणीकर दिंडीच्या वतीने आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. रामकृष्ण.